मतदारांना प्रलोभन दाखविणाऱ्यांवर आता होणार कडक कारवाई. उद्या मतदान आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा मोठा उत्सव. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा काल सोमवारी थंडावल्या. नंतर आता छुपा प्रचार सुरू असल्याचं माहिती समोर येते. या काळात मतदारांना प्रलोभन, पैसे वाटप, दबाव टाकण्याचे प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्यासाठी नाशिक पोलीस सतर्क झाले. यासाठी पोलीस आयुक्तालयात स्वतंत्र नियंत्रण कक्ष देखील स्थापन करण्यात आला. मतदारांना प्रलोभन, दबाव, पैसे वाटप होत असल्यास नियंत्रण कक्ष आणि 112 या नंबरवर थेट तक्रार करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्त स्तरावर तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आला. हद्दीतील 4 मतदारसंघात 29 बीट मार्शल तर 35 पेट्रोलिंग मोबाईल पथक 24 तास आता गस्त करणार आहेत. मतदान अतिशय शांततेच्या प्रक्रियेत पार पडावं यासाठी पोलीस सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, 9 news Maharashtra.